नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षा म्हणजेच I T S C, N S C, M T S C, Pragya Shodh, बुद्धिवंत, aksharganga कोणतीही स्पर्धा परीक्षा राहू दे, त्या स्पर्धा परीक्षांमध्ये या टॉपिकवर हमखास प्रश्न विचारला जातो. तो टॉपिक म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुणाकार आणि त्यावर आधारित काही उदाहरणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक गणित वेगळ्या प्रकारचं आहे आणि यातील प्रत्येक गणित आपण स्पष्टीकरणाचे सोडवून घेणार आहोत. त्याच्यामुळे मुलांचा गुणाकार हा घटक व्यवस्थित समजला जाणार आहे. गुणाकार या टॉपिकवरील कन्सेप्ट क्लिअर होणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया सुरुवात. मग इथे पहिल्यांदा आता सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला गुणाकार करताना गुणाकार करण्यासाठी पाढे पाठांतर असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि दुसरी पद्धत म्हणजे काय, उभा जर गुणाकार करायचा असेल तर आपल्याला गुण्य आणि गुणक माहीत असणं गरजेचं आहे. कोणत्याही संख्येला जर आपण शून्याने गुणलं तर उत्तर किती येतं, शून्य येतं, आणि जर एकने गुणलं तर उत्तर आपली ती संख्याच येते. आता बघा गुण्य आणि गुणकांची जर आपण अदलाबदल केलेच म्हणजे बघा आता इथे एक उदाहरण द्यायचं झालं तर इथे दोन गुणिले तीन हे जर उदाहरण आहे, इथे वरची संख्या ज्याला गुणायचं आहे त्याला आपण काय म्हणतो, गुण्य, आणि ज्या संख्येने गुणायचं आहे त्याला आपण काय म्हणतो, गुणक म्हणतो, आणि त्यांचं जे उत्तर आहे त्याला आपण काय म्हणतो, गुणाकार. मग बघा तीनचा पाढा आपण दोन पर्यंत म्हणतो, मग तीन दुने सहा, मग हे गुण्य गुणक. आता काय सांगितलं की गुण्य आणि गुणक यांची जर आपण अदलाबदल केली म्हणजे दोन गुणिले तीन आहे, तिथे जर आपण काय केलं तीन गुणिले दोन केलं तरी आपलं उत्तर तेच येणार आहे, म्हणजे गुणाकार बदलतोय का नाही, म्हणजे गुण्य आणि गुणकांची अदलाबदल केली तरी उत्तर सेमच राहणार आहे. चला आपण उदाहरण सोडूया म्हणजे आपल्या लक्षात येईल. मग इथे पहिलं गणित आपल्याला दिलं आहे सातशे एकावन्न गुणिले इथे ब्रॅकेट आहे आणि इथे आहे तीन. आपल्याला काही संख्या दिलेल्या आहेत आणि आपल्याला बा-, बाकीच्या संख्या म्हणजे चौकोनाच्या जागी कोणता अंक आहे तो आपल्याला काढायचा आहे. आणि हेही मा-, हेही आहे की या चौकोन या सर्व चौकोनाच्या जागी या पर्यायांपैकी एकच कोणता तरी अंक आहे, मग आपण तो ठेवून बघूया. आता इथे मी दोन ठेवते, बघा सोपा आहे, इथे मी दोन न ठेवता सुद्धा सांगू शकते. बघा तीन एके तीन, तीना पाची पंधरा, हातचा आला एक, तीना साता एकवीस, एकवीस आणि एक हे बावीस. बघा इथे ब्रॅकेट आहे, इथे आपण नहा दोनचा तर अजून मी वापर केलेलाच नाही, फक्त यांनीच आपण काय केलं गुणलेले, तरी पण इथे दोन चौकोन आहेत, मग तिथे दोन दोन अंक आहेत, याचा अर्थ इथे सुद्धा काय दोन हाच अंक येणार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक मधला. आता बघा याचं काम झालेलं आहे यू, म्हणून आपण आता दशकाने गुणायचे, मग दोन एक के बे एक के बे, बे पंचे दहा, हातचा आला एक. आता मात्र इथे हातचा आहे तो बोटावर घ्यायचा आहे, हातावर घ्यायचा आहे.
बेसाती चौदा, चौदा आणि एक हातचा पंधरा. बघा या पद्धतीने यांची बेरीज करूया. तीन शून्य तीन, दोन पाच अधिक दोन सात, दोन अधिक शून्य दोन, दोन आणि पाच सात आणि हा एकाशे एक. बघा बरं जिथे जिथे ब्रॅकेट होता, आता इथे बघा, इथे बघा, इथे सतरा आणि त्र्याहत्तर, इथे पण बघा सतरा आणि हे त्र्याहत्तर आणि मध्ये ब्रॅकेट आहे तिथे बरोबर दोन आहे. म्हणजे जिथे जिथे चौकोन आहे तिथे सगळीकडे बघा काय आलेली आहे, दोन ह्याच अंक आलेला आहे. म्हणून आपण जो पर्याय क्रमांक एक घेतला ते आपलं उत्तर काय आहे, करेक्ट आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे की चौकोनाच्या जागी दोन हा अंक येणार आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील गुणाकार सर्वात कमी आहे? आता इथे आपल्याला गुणाकार करणं भागच आहे. बघा इथे चोवीस गुणिले एकोणीस. आता बघा नऊचा पण आपण चार पर्यंत म्हणतो, मग नऊ चौक छत्तीस, हातचाला आले हे तीन, इथे हे सहा, नऊ दुने अठरा आणि हातचा एकोणीस वीस एकवीस, म्हणजे इथे आलं दोनशे सोळा. या नवाचं काम झालेलं आहे म्हणून मी त्याच्या जागी आपण शून्य देतो. आणि आता आपण दशकाने गुणायचे आहेत, मग एक गुणिले चार, चार एके चार. आता सांगितलं कोणत्याही संख्येला जर आपण एक ने गुणलं तर तीच संख्या येते, म्हणजे एक गुणिले चार केलं तर चारच येणार आहे, म्हणजे हीच संख्या. मग एक गुणिले दोन बरोबर किती, दोन. यांची बेरीज करूया, सहा अधिक शून्य सहा, एक आणि चार पाच, दोन आणि दोन चार. मग आपलं उत्तर किती आले, चारशे छप्पन्न. पहिल्या पर्यायातलं उत्तर आले चारशे छप्पन्न. दुसरा पर्याय आपण सोडवून घेऊया, पस्तीस गुणिले तेरा. बघा आपण तीनापाची पंधरा, तीन त्रिक नऊ, नऊ आणि एक हा दहा, याचं काम झालं इथे शून्य देऊया. एक गुणिले पाच, पाच एके पाच, तीन एके तीन, यांची बेरीज केली पाच शून्य पाच, शून्य अधिक पाच पाच, तीन आणि एक चार, याचं उत्तर किती आले चारशे पंचावन्न. त्याच पद्धतीने आपण यांचा पण गुणाकार करून घेऊया. बघा या सगळ्यांचा आपण गुणाकार करून घेतला, इथे चारशे छप्पन्न, चारशे पंचावन्न, चारशे त्र्याऐंशी, चारशे बेचाळीस. मग सगळ्यात कमी किंमत कुणाची आहे तर बघा चारशे बेचाळीस. पर्याय क्रमांक चार मधला जो गुणाकार आहे त्याचं उत्तर काय सर्वात कमी आहे, म्हणून आपल्याला सर्वात कमीच विचारले, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, एका साखर कारखान्यात दररोज दोन हजार एकशे पन्नास किलोग्रॅम साखर तयार होते, तर नोव्हेंबर महिन्यात एकूण किती साखर तयार होईल? आता बघा दररोज म्हणजे रोज रोज किती साखर तयार होते तर बघा दोन हजार एकशे पन्नास. बघा आपण हा गुणाकार टॉपिक घेतो म्हणून आपल्याला लगेच कळलं की इथे गुणाकार करायचा आहे. पण ज्यावेळेस आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न पडतो शाब्दिक उदाहरण, मग गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी, त्यावेळेस नेमकं तिथे गुणाकार करायचा आहे का भागाकार हे कसं ओळखायचं? तर बघा एका साखर कारखान्यात दररोज दोन हजार एकशे पन्नास किलोग्रॅम म्हणजे रोज दोन हजार एकशे पन्नास किलोग्रॅम साखर, तर नोव्हेंबर महिन्यात किती विचारलेत? मग आता बघा नोव्हेंबर महिना किती दिवसांचा असतो, बघा इथे मी लिहून घेते. नोव्हेंबर महिना आपल्या सगळ्यांना माहिती आहे, नोव्हेंबर महिना तीस दिवसांचा असतो. म्हणजे आपल्याला आता इथे काय विचारले, तीस दिवसांना किती किलो साखर लागेल असं विचारले. तीस दिवसांची साखर विचारलेली आहे आपल्याला. आता बघा इथे रोज म्हणजे एका दिवसाचं दिलेलं आहे, एका दिवसाचं दिलं आहे एवढं एवढं किलोग्रॅम आणि आपल्याला तीस दिवसांचं काढायचं आहे. म्हणजे बघा इथे कमीचा गट आहे आणि ते जास्त विचारले, हो की नाही. मग जास्तच आपल्याला काढायचं आहे कारण इथे कमीचं दिले आणि आपल्याला जास्तचं काढायचं आहे. मग अशा वेळेस आपण या दोघांचं काय केलं पाहिजे, गुणाकार. मग बघा बरं इथे दोन हजार एकशे पन्नास गुणिले तीस. आता हे जे दोन शून्य आहेत ते थोडा वेळ बाजूला राहू दे, आपण फक्त दोनशे पंधरा गुणिले तीन करून घेऊया. बघा तीनापाची पंधरा, हचलाला एक, तीन एके तीन, तीन आणि हा एक चार, तीन दुने सहा, मग इथे लिहून घेतले सहा. आता हे जे दोन शून्य होते ते फक्त याच्यावर आपण काय करायचे आहे तसे दोन शून्य मांडून घ्यायचे. मग आपलं उत्तर किती आलंय, चौसष्ट हजार पाचशे. मग बघा बरं चौसष्ट हजार पाचशे किलोग्रॅम कुठे आहे, तर पर्याय क्रमांक दोन मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे नोव्हेंबर महिन्यात एकूण चौसष्ट हजार पाचशे साखर तयार होईल, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया. राजला दोनशे पन्नास या संख्येला बाराने गुणण्यास सांगितले तर गुणाकार किती येईल. मग इथे काय करायचंय, दोनशे पन्नासला बाराने गुणायचे. मग आपण बाराने गुणून घेऊया. बघा आता आपल्या सगळ्यांना बाराचा पाढा पाठ असेल. आता आपण एक अंकीने गुणून झाला, आता दोन अंकीने गुणूया. बारा शून्य शून्य, बारा पंचे साठ, सहा हतचा आणि इथे हे शून्य, बारा पंचे साठ, बारा दुने चोवीस, चोवीस आणि सहा किती होतात तीस. मग आपलं उत्तर किती आले, तीन हजार. मग तीन हजार कुठे आहे, तर बघा इथे पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे. आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, एकोणसत्तर गुणिले बस बत्तीस अधिक अडुसष्ट गुणिले एकोणसत्तर बरोबर किती. आता बघा आपण जर याचा पण गुणाकार आणि याचा पण गुणाकार केला आणि मग त्या उत्तरांची बेरीज केली तर आपला वेळ खूप वेळ लागणार आहे. मग त्यापेक्षा एक सोपी पद्धत सांगते. या दोघांमध्ये कोण कॉमन आहे बघा, या दोघांमध्ये इथे पण एकोणसत्तर आहे आणि इथे पण एकोणसत्तर आहे. मग आपण आता काय करायचं, जो कॉमन संख्या आहे, जी कॉमन संख्या आहे एकोणसत्तर ती आपण अशी लिहून घेतली, एकत्र बाहेर काढली. आता याच्यामध्ये राहिलंय काय बत्तीस आणि याच्यामध्ये राहिलंय काय अडुसष्ट आणि मध्ये कोणतं चिन्ह आहे अधिक आहे. मग हे कंसात घालायचं आणि इथे काय लिहून घ्यायचंय बत्तीस, म्हणजे इथे राहिलेलं आहे बत्तीस आणि इथे राहिलेलं आहे अडु अडुसष्ट, अधिक अडुसष्ट करायचं. आता बघा हे एकोणसत्तर आहे तसंच राहू दे, या दोघांची बेरीज करूया. मग आपल्याला मिळते आठ आणि दोन दहा, हातचाला आला एक, हे तीन आणि एक चार झाले, मग सहा आणि चार किती होतात दहा. मग या दोघांची बेरीज किती आली शंभर. मग आता बघा इथे माहिती आपल्याला कंसात आहे म्हणजे इथे काही नाही म्हणजे काही एक गुणाकार आहे, एकोणसत्तर गुणिले शंभर. मग आपल्याला माहिती आहे एकोणसत्तर एके एकोणसत्तर आणि हे दोन शून्य आहेत तसे इथे ठेवले. बघा बरं एका मिनिटात आपण उत्तर काढलं म्हणजे किती उत्तर आलं सहा हजार नऊशे. मग सहा हजार नऊशे कुठे आहे तर बघा इथे पर्याय क्रमांक एक मध्ये आहे. पुढचा प्रश्न बघा, हसनने तीनशे किलोग्रॅम द्राक्षांपैकी दोनशे किलोग्रॅम द्राक्षे ऐंशी रुपये किलो दराने व उरलेली द्राक्षे साठ रुपये किलो दराने विकली तर त्यास एकूण किती रुपये मिळतील? आता बघा एकूण द्राक्ष किती होती? तीनशे किलोग्रॅम होती, त्यापैकी दोनशे किलोग्रॅम द्राक्ष ऐंशी रुपयाने विकली. म्हणजे बघा तीनशेमधून जर दोनशे केले तर उरलेली द्राक्ष आहेत, ही उरलेली द्राक्ष आहेत आणि ही मग दोनशे किलोग्रॅम द्राक्ष कितीने विकलेले आहेत तर ऐंशी रुपये दराने विकलेले आहेत, म्हणून मग दोनशे गुणिले ऐंशी केलं. मी नेहमी सांगते गुणाकार करताना शून्य आहेत ते बाजूला ठेवूया. आठ दुने सोळा, एक दोन तीन, एक दोन तीन, म्हणजे गुणाकार पटकन होतो. मग दोनशे रुपये सॉरी दोनशे किलोची द्राक्ष होती जी ऐंशी रुपयाने विकली त्याची एकूण रक्कम किती झाली? सोळा हजार रुपये झाली. आणि आता उरलेली द्राक्ष किती आहेत? शंभर किलो. मग जी उरलेली शंभर किलो द्राक्ष आहेत ती मात्र कितीने विकलेली आहेत तर ती साठ रुपये दराने विकलेली आहेत. किती रुपये दराने? साठ रुपये दराने. मग इथे पण बघा सहा एक सहा, एक दोन तीन, हे तीन शून्य याच्यावर लिहून घ्यायचे. म्हणजे शंभर किलो द्राक्ष जी साठ रुपयाने विकली त्यावेळेस त्याला किती रुपये मिळाले? सहा हजार रुपये मिळाले. मग आता आपल्याला असं विचारलं की एकूण किती रुपये मिळाले, मग सोळा हजार आणि सहा हजार यांची काय करायची? बेरीज करायची. बघा इथे आपण करून घेऊया. हे सोळा हजार अधिक हे सहा हजार रुपये, शून्य अधिक शून्य, शून्य अधिक शून्य, शून्य अधिक शून्य, शून्य, सहा आणि सहा बारा, हातलाला एक, एक आणि एक दोन. मग आपलं उत्तर किती आले? बावीस हजार रुपये. म्हणजे त्या व्यक्तीला एकूण किती रुपये फायदा झालेला आहे किंवा एकूण किती रुपये मिळतील तर बावीस हजार रुपये. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा यापुढची गणितं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.